माझे नाव शेषांक पिलवाड आहे. वर्ग पहिला. माझ्या शाळेचे नाव ZPHighschool Barad. आजचा सुविचार: जीभ जिंकणारा जग जिंकतो. जीभ जिंकणारा जग जिंकतो.
ज्ञानेश्वर नकाटे. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव ZPHighschool Barad. आनंद सापडत नाही, तो शोधावा लागतो.
माझे नाव भावेश शिवाजी संगवार आहे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जीप हायस्कूल बारड आहे. आजचा सुविचार: तुलना तुलना करावी पण अवहेलना करू नये.
नमस्कार, माझे नाव गणेश योगेश संगेवार आहे. मी इयत्ता चौथी शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद हायस्कूल बारड आहे. आजचा सुविचार: शिकणाऱ्याला शिकवावे लागत नाही, तो स्वतः शिकतो.
वर्ग सहावा अ. माझ्या शाळेचे नाव ZPHighschool Barad. आजचा सुविचार: जी निर्माण करते जिव्हाळा, तीच खरी शाळा.
नमस्कार, माझे नाव युवराज संजयराव गडगेकर, वर्ग सातवा अ, शाळेचे नाव ZPHighschool Barad. आजचा सुविचार: कामात आनंद निर्माण केला तर कोणतेही कामाचे ओझे वाटणार नाही. धन्यवाद.